नमस्कार मित्रांनो, जर तुमच्याकडं गायी असतील, शेळ्या मेंढ्या असतील किंवा कोंबड्या असतील किंवा म्हशी असतील तर तुम्ही गोठा बांधणीसाठी पंचायत समितीच्या माध्यमातून अगदी 3 लाखापर्यंत अनुदान घेऊ शकताय. आणि होय मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे. 2025चे अर्ज स्वीकारणे चालू झालेले आहे. जर तुमच्याकडं 2 गायी असतील किंवा 2 ते 6 असतील तर तुम्हाला पंचायत समितीच्या माध्यमातून 77,000 रुपये एवढी रक्कम मिळू शकते. त्यासाठी तुम्हाला फक्त ग्रामपंचायतीमध्ये अर्ज करायचा आहे आणि तो DBTच्या माध्यमातून <clears throat> 77,000 रुपये तुमच्या अकाउंटात जमा होणार आहे. तर त्या माध्यमातून तुम्ही स्वतःचं गुरांचं शेड बांधू शकताय. तर तुमच्याकडे 6 ते 12 गुरं आहेत, जनावरं आहेत, तर तुम्ही त्या ठिकाणी 77 आणि 77 म्हणजे 77च्या डबल रक्कम साधारणतः 1.5 लाख रुपये तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकताय. ज्याच्या माध्यमातून तुम्ही 12 गुरांचं शेड बांधू शकताय. त्याशिवाय जर तुमच्याकडे 12पेक्षा जास्त गुरं असतील 18पर्यंत तर तुम्ही त्या माध्यमातून 77च्या 3 पट म्हणजे साधारणतः 2,30,000पेक्षा जास्त एवढी रक्कम तुम्ही ह्या योजनेच्या माध्यमातून गुरांचं शेड बांधण्यासाठी घेऊ शकताय. ह्याच्यासाठी काय पद्धत आहे? तर काही पद्धत नाही मित्रांनो. तुम्हाला एक ग्रामपंचायतचा ठराव घ्यायचा आहे, तुमची नाहरकत घ्यायची आहे आणि त्या माध्यमातून तुमची KYC घेऊन तुम्हाला महाDBT पोर्टलवरती अर्ज करायचा आहे आणि त्याची एक फाईल तयार करून एक सॉफ्ट कॉपी जी आहे ती ऑनलाईन जाईल आणि एक जी हार्ड कॉपी आहे त्याची फाईल प्रिपेअर करून तुम्हाला <clears throat> panchayat समितीमध्ये द्यायचे आहे. दिल्याच्यानंतर तुमची तिथं छाननी होईल अर्जाची आणि जर तुमचा अर्ज तिथं छाननीत निघाला राहिला तर तुम्हाला चक्क 3 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळू शकते. तर वाट कशाची बघताय मित्रांनो, ताबडतोब तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये जा, पंचायत समितीच्या माध्यमातून तुम्ही ह्या योजनेचा फायदा घ्या आणि स्वतःच्या गुरांचा निवारा करा. धन्यवाद.